रामकृष्ण हरी माऊली, तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. पहिली माझी ओवी ग तुळस मातेला. पहिली माझी ओवी ग तुळस मातेला. तुळशीच्या मंजुळाची केली माळ ए रे बा विठ्ठला. तुळशीच्या मंजुळाची केली माळ ए रे बा विठ्ठला. दुसरी माझी ओवी ग रुक्मिणी मातेला. दुसरी माझी ओवी ग रुक्मिणी मातेला. नवरत्नाचा हार केला ए रे बा विठ्ठला. नवरत्नाचा हार केला ए रे बा विठ्ठला. तिसरी माझी ओवी ग जनाबाईला. तिसरी माझी ओवी ग जनाबाईला. जनाबाईनी ओव्या लिहिल्या ए रे बा विठ्ठला. जनाबाईनी ओव्या लिहिल्या ए रे बा विठ्ठला. चौथी माझी ओवी ग मुक्ताईला. चौथी माझी ओवी ग मुक्ताईला. मुक्ताईने ज्ञानदेवाच्या पाठीवरी भाकरी केल्या ए रे बा विठ्ठला. मुक्ताईने ज्ञानदेवाच्या पाठीवरी भाकरी केल्या ए रे बा विठ्ठला. पाचवी माझी ओवी ग ज्ञानदेव माऊलीला. पाचवी माझी ओवी ग ज्ञानदेव माऊलीला. ज्ञानदेवानी समाधी घेतली ए रे बा विठ्ठला. ज्ञानदेवानी समाधी घेतली ए रे बा विठ्ठला. सहावी माझी ओवी ग निवृत्ती देवाला. सहावी माझी ओवी ग निवृत्ती देवाला. निवृत्तीने विना आणिला ए रे बा विठ्ठला. निवृत्तीने विना आणिला ए रे बा विठ्ठला. सातवी माझी ओवी ग सोपान काकाला. सातवी माझी ओवी ग सोपान काकाला. तुळशीची माळ आणिले ए रे बा विठ्ठला. तुळशीची माळ आणिले ए रे बा विठ्ठला.
आठवी माझी ओवी ग तुळशीच्या सावलीला. आठवी माझी ओवी ग तुळशीच्या सावलीला. तुळशी खाली राम झोपला ए रे बा विठ्ठला. तुळशी खाली राम झोपला ए रे बा विठ्ठला. नववी माझी ओवी ग इंद्रायणी मातेला. नववी माझी ओवी ग इंद्रायणी मातेला. अमृताचा घोट दिला ए रे बा विठ्ठला. अमृताचा घोट दिला ए रे बा विठ्ठला. अमृताचा घोट दिला ए रे बा विठ्ठला.
विठ्ठलाची ओवी आवडली तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद माऊली.